आणि ह्या सगळ्या बजेटमध्ये अनेक गोष्टी झालेल्या ज्याच्यावर मी सविस्तर उद्या हाऊसमध्ये बोलणारच आहे. पण सगळ्यात गमतीची भाग आहे की कुठल्या राज्याला दिलं, कारण का हे देशाचं बजेट आहे, कुठल्या राज्याचं बजेट नाही आहे. त्यामुळे देशाच्या बजेटकडून आमच्या अपेक्षा होत्या की दे प्रत्येक राज्याला समान अधिकार हा मिळाला पाहिजे. त्यामुळे आंध्र प्रदेश आणि बिहारला देण्याचं अजिबात दुःख नाही, तर त्यांचा प्रत्येक राज्याचा अधिकार आहे. पण महाराष्ट्रावर अन्याय काय? म्हणजे गमतीने खरं तर मला असं म विचार आला की लाडकी बिहार, लाडकी आंध्रप्रदेश फक्त परका महाराष्ट्र का? हा मला प्रश्न विचारायचा आहे या सरकार. नाही नाही जे त्यांनी वाचलं म्हणजे आम्ही लक्ष देऊन कान देऊन सगळ्या नोट्स करत होत्या, त्यामुळे माझं उद्याचं भाषण पण तयार आहे त्यांचं हे ऐकलं, त्याच्यामुळे अजून अभ्यास इमिजिएटली जो आम्ही आत्ता जे बोलतोय ते साधारणपणे जे मोठा मोठा ऐकण्याला म्हणजे आंध्र प्रदेश आणि बिहार या दोघांनाही जे काय दिलं त्याचं अजिबात दुःख नाही, त्याचं स्वागतच करा. पण हे देशाचं बजेट आहे, दोन राज्यांचं नाही नाही जे त्यांनी वाचलं म्हणजे आम्ही लक्ष देऊन कान देऊन सगळ्या नोट्स करत होत्या, त्यामुळे माझं उद्याचं भाषण पण तयार आहे त्यांचं हे ऐकलं, त्याच्यामुळे अजून अभ्यास इमिजिएटली जो आम्ही आत्ता जे बोलतोय ते साधारणपणे जे मोठा मोठा ऐकण्याला म्हणजे आंध्र प्रदेश आणि बिहार या दोघांनाही जे काय दिलं त्याचं अजिबात दुःख नाही, त्याचं स्वागतच करा. पण हे देशाचं बजेट आहे, दोन राज्यांचं बजेट नाही. म्हणजे खुर्ची वाचवण्यासाठी आणि सत्ता टिकवण्यासाठी किती गोष्टी आहेत. म्हणजे मी तुम्हाला एक उदाहरण देते आंध्र प्रदेशचं. आता ज्या नायडूजींनी ह्याच गोष्टी चौदामध्ये मागितल्या होत्या तेव्हा या सरकारने दिल्या नाही, त्या बरोबर आत्ता दिल्या त्यांनी. म्हणजे ह्याच गोष्टी ते आठ दहा वर्षा टू लिटल टू लेट. म्हणजे जेव्हा ह्याचं क्रेडिट खरं तर जे आंध्र प्रदेश आणि बिहारला मिळालं ना, ह्याचं क्रेडिट भारताच्या
करायला लागले. या अगोदर ना झुकेगा असं टाईपचं त्यांचं वर्तन असायचं.
एकतर आधी ते मोदी सरकार होतं, आता ते एन डी ए सरकार झालेलं आहे. पण त्या एन डी एमध्ये बरेच मित्रपक्ष आहेत. आता महाराष्ट्रातले पण दोन गट आहेत ना, तिथे दोन आहेत ना, त्यांनाही आपण विचारलं पाहिजे. माझी भेट नाही झाली दुर्दैवानी त्यांच्या खासदारांची. मलाही प्रश्न पडलाय की दोन राज्यांना मित्रपक्षात तुम्ही नाव देता, मग महाराष्ट्राने असं काय केलं की महाराष्ट्रातल्या दोन्ही मित्रपक्षांना त्यांच्या काहीच त्यांच्या पदरात पडलं नाही, म्हणजे महाराष्ट्राच्या पदरात काहीच पडलं नाही.
महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत पराभव होईल हे समोर दिसत असल्यामुळेच निधी दिलेला नाही का? मग महाराष्ट्राच्या वाटेला काय दिलं नाही असं वाटतं?
नाही नाही ह्याचा हे बघा, हे देशाचं बजेट आहे. मला ते खरंच खूप हलक्याने पण घ्यायचं नाही, कारण काय देशाचं बजेट आहे. भारत सरकार म्हणजे मोठा भाऊ आहे प्रत्येक राज्याचा, आणि फक्त महाराष्ट्र कशाला, अनेक राज्य आहेत ज्यांना काही नाही, ही दोन सोडून. म्हणजे आता जे त्यांनी लुक ईस्ट म्हणून जे बनवलेलं आहे त्याच्यात पण क्वांटिफाय काय केलंय, तर जी मला खूप खटकली या बजेटमध्ये, land reforms. Land is a state subject, राज्याचा विषय आहे जमिनी, त्याच्यावर हा कोऑपरेटिव्ह फेडरलिझम ज्याच्याबद्दल जेव्हा अरुणजी हयात होते तेव्हा सातत्याने जेव्हा फायना अर्थमंत्री होते तेव्हा कोऑपरेटिव्ह फेडरलिझम हा अरुणजींचा अतिशय लाडका शब्द होता. मग त्या कोऑपरेटिव्ह फेडरलिझमचं काय झालं, अनेक ते जे निर्मलाजी जे म्हणाल्या की आम्ही सगळे लँड रेकॉर्ड जे आहेत त्याचं डिजिटलायझेशन करतोय, हे सगळीच राज्य करतायत, कुणाचंही सरकार असलं तरी ते काम होतंय. आणि land is a state subject, मग राज्याच्या विषयामध्ये केंद्र सरकार का जात आहे? This is going into insulting, hurting cooperative federalism. ह्याच्यावर मी बोलणार आहे उद्या सविस्तर.
नाही, का असं झालं, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही त्यांनी काही वेलफेअर स्कीम्स घेतलेल्या आहेत ज्या राज्यांच्याच कॉपी आहेत, म्हणजे तामिळनाडू आणि महाराष्ट्राच्या ज्या एक दोन स्कीम्स आहेत त्याच त्यांनी इथे घेतलेल्या आहेत. जे न्याय स्कीम जी काँग्रेसची होती तीच बरीचशी त्यांनी आज इथे कॉपी अँड पेस्ट करायचा प्रयत्न केलेला आहे आजच्या त्यांच्या सगळ्या.
महायु महायुतीमध्ये ताई, मुख्य महायुतीकडे सात असले तर महाविकास आघाडीकडे सत्याहत्तर मुख्यमंत्री आहेत.
आमच्याकडे टॅलेंटची कमतरताच नाहीये. एक तर या देशात टॅलेंटची कमतरता नाही, अशा कुठल्याही गैरसमजात कोणी राहू नये. अहो पोरं जगतात हो आईशिवाय, त्याच्यामुळे कोणीही टॅलेंटच्या कमतरतेत या देशामध्ये कधी तो टॅलेंट खूप टॅलेंटेड.
म्हणजे मुख्यमंत्री बनण्याची क्षमता असलेले तितके लोक.
अर्थातच या कोणी तुम्हाला सांगितलं की हाच मुख्यमंत्री म्हणून होऊ शकतो? या देशात टॅलेंटची कमतरता कुठल्याच जबाबदारीत नाही, ना माझ्या ना तुमच्या ना तुमच्या कॅमेरामॅनच्या, सगळे टॅलेंटेड खूप लोक आहेत या देशात. नाही, ससून आणि महाराष्ट्र सरकार म्हणजे ड्रग्ज असू दे किंवा तुम्ही जे आता बोलताय ते असू दे, हे महाराष्ट्राचं ट्रिपल इंजिनचा खोक्याचं जे सरकार आहे हे कम्प्लिटली नॉन सिरियस आहे. त्यांना फक्त इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आणि कॉन्ट्रॅक्ट्समध्येच इंटरेस्ट असतो. सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी त्यांना अजिबात वेळ नाही किंवा त्याच्यात इंटरेस्ट पण नाही. आणि तुम्हाला माहिती आहे म्हणजे आजकाल जे राज्यात होत नाही ते आमच्या पुणे जिल्ह्यात होतं अखंड. म्हणजे मला इतक्या वेदना होतात की ज्या भागातून आम्ही ज्या आपल्या महाराष्ट्राला एक आदर्श राज्य म्हणून देश बघतो त्याच्यात पुणे म्हणजे शिक्षणाचं माहेरघर, सगळ्यात जास्त क्राईम पुण्यामध्ये, ॲक्सिडेंट्स पुण्यामध्ये, ससूनच्या सगळे घोटाळे पुण्यामध्ये, सगळं पुण्यातच कसं काय होतंय? हे दुर्दैव आहे की पुण्याचं इतकं चांगलं नाव, एक सुसंस्कृत ना शहर म्हणून त्याच्या पूर्ण गेल्या काही महिन्यांमध्ये अतिशय वाईट घटना घडत आहेत पुण्यामध्ये.
तानाजी सावंतचा एक आणखी एक घोटाळा.